Preview. Preview.
ताराबंदर येथील महिलांचा पाण्यासाठी आक्रोश. हंडा मोर्चा घेऊन बोर्ली ग्रामपंचायतीवर धडक. वेळोवेळी निवेदने देऊन भेट घेऊनही 7 महिन्यांपासून पाणी पुरवठा नाही. लाखो रुपये खर्च करून पाण्यापासून वंचित. सरपंच महत्त्वाचे कामासाठी मुरुडला गेल्या असल्याचे समजते. तातडीने पाणी पुरवठा करण्याची मागणी. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक दोघेही कार्यालयात अनुपस्थित होते. सरपंचांना दूरध्वनीद्वारे आमच्या प्रतिनिधीने संपर्क साधला असता महत्त्वाच्या कामासाठी मुरुडला गेले असल्याचे सांगितले. ताराबंदर गावात पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न आहे. ही बाब सत्य आहे. येत्या 2 दिवसात ताराबंदर येथील ग्रामस्थांना पाणी मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असून लवकरच या गावाला पाणी मिळेल अस मी आश्वासन देतो, असे मुरुड तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉ. राजेंद्रकुमार खताळ यांनी संपर्क साधला असता सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.
इथे आलोय.
होईल. मी ताराबंदरवरून आलेली आहे. माझ्यासोबत अनेक महिला आलेल्या आहेत माझ्यासोबत. आज आमच्या ताराबंदरला 7 महिने झाले पाणी नाही आहे. आज जर विहिराचं पाणी भरताना कुठल्या बाईला काय झाला तर जबाबदारी कोण घेणार आहे? सरपंच बाईंनी डायरेक्ट राजीनामा द्यावा. माझी अशी तक्रार आहे, माझीच आणि माझ्या खुर्ची खाली झालीच पाहिजे आणि आज 7:30च्या बातम्याला आलाच पाहिजे आणि उद्या सकाळी सरपंच बाईंनी राजीनामा द्यायलाच पाहिजे. आज ह्या बाईची परिस्थिती आहे काय पाणी विकत घ्यायची काय विहिरावर जायची हिंमत आहे का? आज ही बाई जाणार आहे काय? त्या बाईचं कोण नाही आहे. आम्हाला हे भेटलंच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आज आम्ही 11 वाजल्यापासून ग्रामपंचायतीत येऊन बसलोय. सरपंच बाई सांगते, मी 5 मिनिटात येतो आणि सरपंच बाई पळून गेली मुरुडला, तिच्या मिस्टरांसोबत पळून गेली आणि ग्रामपंचायतीतून माणसाला पण पाठवला आणि मिस्टरांचं मी बघायला पाठवलं, त्यांच्या मिस्टरांनी डायरेक्ट सांगितलं सरपंच बाई नाही आहेत, बाहेर गेले. मग बाहेर गेले तर 5 मिनिटात कसे काय डायरेक्ट पळून गेले? तर गेलेत ना, मग पळून का गेले? त्यांच्या अंगात चोरी होती म्हणून ते पळून गेले. चोरी नसती तर आज आम्हाला तिथे सामील झाले असते आणि आम्हाला काहीतरी सांगितलं असता. आणि त्यांच्या दोन बहिणी आहेत, योगिता भोईर आणि जीविता कुलाबकर. काल आम्हाला शिव्या बोललो तर आम्हाला शिव्या द्यायला लागले की तुमच्यात एवढी हिंमत आहे की ग्रामपंचायतीत जाऊन बाई हे बोला, ग्रामपंचायतीत जाऊन सरपंच बाईला सगळं बोला, इकडे काय बोलायचं नाही. तुमच्यात जर एवढे गांड आपटवतात ना इथे ग्रामपंचायतीत जाऊन बोलायचं. आज आम्ही एवढा वेळ बसलोय तर सरपंच बाई आली का नाही? पाणीचा डायरेक्ट राजीनामा द्यावा. आज 11 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत काय कामं नाही काय? माझी मुलगी अंगणवाडीतून आली, तिला घ्यायला कोण नाही घरात. माझे मिस्टर रेवदंड्यात गेलेले आहेत, तरी पण मी इथे बसलोय बायकांसोबत. का मला पाणी पाहिजे म्हणून मी बसलो इकडे.